नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपल्यासोबत आहे kasara या आगामी सिनेमाची टीम आणि या टीमसोबत आपण धमाल, मजा, मस्ती, गप्पा मारणार आहोत. सगळ्यात आधी या सर्व टीमचं मी स्वागत करते. खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि स्मिताताई, सगळ्यात आधी तुझ्याकडे येणार आहे मी. खूप हॉट दिसतेस तू.
Thank you so much. Generally मला अशा कमेंट कमी मिळतात, पण अम, आज मी दिसतीये असं मला थोडं थोडं वाटतंय, कारण जन्मेजय मला प्रपोज करणार होता, मागून त्याला दिसलं नाही स्मिताताई, आणि नंतर पुढून बघितलं स्मिताताई, <laughs> then he skip the idea. <laughs>
खरंच खूप छान दिसते ताई.
Thank you Janmejay, thank you, <laughs> thank you,
खूप चेंज आहे. कासरामध्ये जेव्हा शूट चालू होतं त्यावेळेस ताईला बघितलं आणि आत्ता बघितलं ना, ओळखायलाच येत नाहीये. खूप वेट कमी झालाय, खूप सुंदर दिसते खरंच.
thank you so much, thank you, thank you.
मस्त. पण अम, तुला सांगू, खरं सांगू ताई, की अ, कासरामधली तुझी भूमिका ठीक आहे, ती ग्रामीण आहे, ती तशी आहे. पण तू स्टार्टिंगपासून तुझ्या ना तुझ्या पर्सनॅलिटीमध्ये तो एक बोल्डनेस आहे किंवा तो तू एक ती हॉट आहेस. सो तू कोणतीही भूमिका करू, स्मिताताई नेहमी हॉटच आहे. <laughs> ओके, सो मी आता येईन सिनेमाकडे. स्मिताताई, तुझी काय भूमिका आहे आणि काय सांगशील या सिनेमाविषयी?
मी पहिल्यांदा अं, मला मस्त वाटतंय फार आज, म्हणजे अं, जिच्या नावात ऐश्वर्या आहे अशी ऐश्वर्या <laughs> आपला इंटरव्ह्यू शूट करते. You are also looking so beautiful, कारण की खूप हॉटनेस जो आहे तो किलिंग करणारे तुझे झुमके आहेत. <laughs> It's so beautiful, you are looking so beautiful Aishwarya, so elegant. तू मगाशी म्हणाली, मी येतेच भूमिकेवर, पण तू मगाशी म्हणालीस की हॉटनेस किंवा बोल्डनेस माझ्या पर्सनॅलिटीमध्ये आहे because my thoughts are bold. माझे विचार खूप बोल्ड आहेत. अं, मला आव्हानं स्वीकारायला आवडतात, मला माझ्या मर्जीने जगाला जगायला आवडतं. मी नॉर्मली माझ्या जगण्याची सूत्र लोकांच्या हातात देत नाही, ती माझ्या हातातच दोर असते. कासरा, <laughs> माझ्या आयुष्याचा कासरा माझ्या हातामध्ये असतो. आणि मला असं वाटतं की प्रत्येक बाईने, प्रत्येक स्त्रीने हे असं जगायला पाहिजे. आपण काय करतो, आपण असे देतो दुसऱ्यांच्या हातात कासरे. आणि दुसरी गोष्ट, you have to learn how to celebrate yourself. तुम्हाला बाईला स्वतःला सेलिब्रेट करता आलं पाहिजे. We have such a, आपल्या आतमध्ये इतक्या ब्युटिफुल इमोशन्स असतात आणि आपण इमोशन्सने इतके श्रीमंत असतो, पण आपल्याला त्याच मारायच्या असतात. सो वाय नाही, असं नाही करता कामा. आपल्या आतमधल्या इमोशन्स, आपल्याला असलेलं वाटत असलेलं सगळं, आपले विचार, या सगळ्यांना सेलिब्रेट करायला पाहिजे.
मग परिस्थिती आपल्याला हळूहळू शिकवते, ॲनालाइज करते की आत्ता हे विचार तुझ्या आयुष्याच्या परिस्थितीशी पूरक आहेत का, ते तुला कॉम्प्लिमेंट करणार आहेत का. तर ते आपोआप आपल्या आतनं गळून पडतात जे आपल्याला नको असतात. जे चांगले असतात ते आपोआप आपल्या साथीने पुढे जात असतात. The point is that you have to celebrate first and that is what the real boldness for me. आपल्या आज जे आहे तितकं तसं छान फ्री मोकळं जगता आलं पाहिजे. That's the first point. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की कासरा फिल्मचं तू म्हणालेस, आता विकास म्हणालाच की कासरा तुमच्या <laughs> हातात पाहिजे, पण कासरा हा जो एलिमेंट आहे ना, म्हणजे खूप लोकांना कासरा असं म्हटल्यावर ए काय काय कासरा काय असं म्हणतात. तर कासरा जो बैलाच्या दावणीला बांधलेला असतो, म्हणजे ज्याने बैल आपला कंट्रोलमध्ये असतो, गाई. कासरा शेतकऱ्याच्या आयुष्यातलं सगळ्यात महत्त्वाचा एलिमेंट आहे जो त्यालाच कळत नाही. विहिरीतनं पाणी काढायचं असेल तर त्याच्यासाठी पण तुम्हाला कासरा लागतो, धान्य बांधायचं असेल तर त्याच्यासाठी पण तुम्हाला कासरा लागतो. तुम्हाला शेतकरी जाताना शेतामध्ये कासरा आणि कुऱ्हाड आणि त्याचं फावडं आणि घमेलं वगैरे याच सगळ्या गोष्टी घेऊन जात असतो तो. सगळ्या गोष्टीला कासरा लागतो त्याला, आणि तो त्याच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. पण तो कासरा जेव्हा गळ्याचा फास बनतो, that is something very weird. तो त्याच्यासाठी सुद्धा you know आता आपण गेल्या कैक वर्षात ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची, शेतकऱ्यांच्या कुटुंबांची अवस्था आहे आपण जी बघितलेली आहे जवळनं, तर त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात आलं की किती लोकांनी कासऱ्याला कासरा गळ्याला गुंडाळून आपला जीव दिला आहे आणि त्याच्या पाठीमागची एक वेगळी कारण आहे. त्यामुळे या फिल्मला नाव कासरा आहे. पण ही फिल्म फिल्म फक्त शेतकरी आत्महत्येवर बोलते का? तर नाही, ही फिल्म शेतकरी आत्महत्येवर बोलत नाही. ही फिल्म शेतकरी कुटुंबावर बोलते. ही फिल्म शेती करणारा कुटुंबाचं एक्झॅक्टली काय होतं, त्यांनी कसं आयुष्य जगलं पाहिजे, पुरोगामी आधुनिक विचार जे आहेत ते कसे त्यांनी आधुनिक शेतीसुद्धा कशी त्यांनी आत्मसात केली पाहिजे, शेतीकडे कसलं कसं बघितलं पाहिजे. आणि ही फिल्म प्रत्येक शेतकऱ्याच्या आतमध्ये गर्व निर्माण करणारी आहे की I am proud of myself that I am a farmer. आणि त्यांनी प्राऊड करायला पाहिजे. आत्ता मी जे इथे काही खाल्लेलं आहे याच्यामध्ये कुठल्या तरी माणसाचे कुठेतरी कष्ट गेलेले आहेत. That's why I am eating. त्यामुळे दरवेळेस मी खात असते तेव्हा एक ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करत असते की जे कोणी अन्न हे बनवत आहे, ज्याच्या ज्याच्या कष्टामुळे मला हे मिळालेलं आहे, त्याला thank you so much, कारण की त्याने कुठेतरी कष्ट केलेले आहेत. आज शेतकरी असं म्हणाले, प्रत्येक शेतकरी कुटुंबातला माणूस म्हणाला की नाही नाही मी केली शेती पण माझ्या मुलाने आता नोकरी करायला कुठेतरी जावं, निघून जावं कुठेतरी, कुठेतरी इथे थांबू नये, असं जर शेतकरी कुटुंबातला प्रत्येक म्हणाला तर कोण शेती करणार आहे बरं? आपल्याला जाऊन आपल्यासाठी पिकवायला लागेल अशी वेळ असेल. त्यामुळे हा अत्यंत समाजातला महत्त्वाचा घटक आहे, घटाचा भाग आहे. आणि त्या कुटुंबातली मी वहिनी जी जी अत्यंत पॉझिटिव्ह आहे आयुष्यामध्ये, ती करारी आहे, तिला अभिमान आहे की माझा नवरा शेतकरी आहे याचा.
तिला जाणीव आहे की माझा नवरा शेतकरी आहे तर माझ्या आयुष्याला एवढे कष्ट आहेत, पण ती सुखाची भाकरी आहे माझ्या. म्हणून तर एक ब्युटिफुल सॉन्ग आहे सिनेमामध्ये की सोनं नाही नाही माडी संसार साधाच ग, कारभारी जीव लावी हेच माझं मागणं. That's the very beautiful philosophy जी प्रत्येक शेतकरी बाई जी आहे ती ह्याच इमोशनवर आपलं आयुष्य काढत असते. So I represent, my character represent that woman. त्या लोकांना रिप्रेझेंट करतं, त्या बायकांना रिप्रेझेंट करतं.
ते गाणं जे आहे ते सिनेमामध्ये नव्हतं, पण ताईंची ताईने रिक्वेस्ट केली आणि ते गाणं सिनेमामध्ये आलं आहे. आणि घराला घरपण हे गाणं ज्यावेळेस सेटवर वाजवलं जायचं, ताई प्रत्येक वेळी इमोशनल व्हायच्या. म्हणजे आणि तो सीन करायचा, जोही इमोशनल सीन करायचा असेल त्या त्याच्या आधी त्या सांगायचे की की गाणं लाव, मला ते गाणं ऐकायचं आहे आणि मला सीन करायचं आहे. त्या गाण्यामध्ये पण पॉझिटिव्हिटी आहे आणि खरंच आहे की ते घराला घरपण तुम्ही ऐकाल त्यावेळेस तुम्हाला कळेल की खूप छान गाणं आहे आणि प्रत्येकाला हवं हवंसं वाटणार आहे आणि प्रत्येकाचे इमोशन जो जोडलेले आहेत त्या गाण्यामध्ये. तसंच आहे ते एका आईचं, एका किंवा एका मुलाचं जे नातं असतं आई मुलाचं, जसं एका मातीशी शेतकऱ्याचं असतं, तसंच आहे त्या फिल्ममध्ये ते घराला घरपणचं जे रिलेशन आहे ते त्यात दाखवलेलं आहे आम्ही.
वाव, किती छान. म्हणजे मी हा इन्सिडेन्स ताई ऐकला होता जस्ट की अ, ते सॉन्ग लागल्यावर तू नेहमी इमोशनल व्हायचीस आणि ते सॉन्ग तितकं पॉवरफुल आहे. सो हे खरंच खूप सुंदर आहे आणि ज्या पद्धतीने तू तुझ्या भूमिकेविषयी सांगितलंस आणि आत्तापर्यंत सगळ्या भूमिका तुझ्या पाहिल्या तर त्या वेगळं काहीतरी एक देत असतात, तर नक्कीच ही भूमिकासुद्धा एक आम्हाला वेगळं काहीतरी पाहायला लावणार आहे आणि त्यातून खूप अ, प्रेक्षकही हॅपी होणार आहेत. आणि जे तू शेतकऱ्यांच्या लाईफविषयी सांगितलंस, सो ते सुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप छान आहे. पण आता मी येईन अ, जन्मेजयकडे, जो लीड करतो या सिनेमामध्ये, त्याचा डेब्यू आहे आणि मी असं ऐकलं आहे की त्याने खूप कष्ट घेतलेत. तो आजारी होता तरी त्याने सॉन्ग शूट केलं आहे, त्याने खूप काही केलं आहे. म्हणजे मारामारीच्या सीनला त्याला लागलं होतं तरीसुद्धा त्याने केलं आहे. सो खूप स्ट्रगल केला आहे. त्याचा अनुभव आता मी त्याला विचारणार आहे की कसा होता.
त्याने बैलगाडी शर्यतीला बैलगाडी म्हणजे बैलगा बैल चालवण्याचा पण प्रयत्न केला आहे त्याने.
अरे वा, खूप मेहनत केली आहे. आणि त्याचप्रमाणे ताईसोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स, कासऱ्याचा अनुभव आणि ओव्हरऑल तुझा कसा आहे अनुभव?
अ, ही पहिली फिल्म आहे माझी. त्या जो अनुभव आहे तो खूप छान आहे, कारण इतके उत्कृष्ट कलाकारांसोबत काम करणं ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. ताई झाल्यात, गणेश सर झालेत, प्रकाश धोत्रे सर, राम सर, हे सगळे जे कलाकार आहे ना, हे एक उत्कृष्ट लेवलचे कलाकार आहे. यांच्याकडनं खूप काही गोष्टी ॲज अन ॲक्टर मला शिकायला भेटल्यात. आणि ही जी फिल्म आहे ही माझ्यासाठी पण इमोशन आहे. जसं kasara हा शेतकऱ्यांचं इमोशन आहे, ही फिल्म माझं इमोशन आहे. कारण खूप सगळ्यांनी खूप मेहनत घेतली आहे आणि मी एवढंच सांगेल की ह्या फिल्मने मला खूप काही शिकवलं आहे. म्हणजे ॲज अन ॲक्टर माझी ग्रोथ होती आहे आणि छान टॉपिक आहे आणि हा टॉपिक जो शेतीबद्दल आहे, खास करून जसं ताईने कासराबद्दल खूप काही सांगितलं आहे. एक गोष्ट त्यामध्ये ही आहे की खास करून नवीन जनरेशन जी आहे, ज्यांचा शेतीकडे बघ बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, आम्ही ह्या फिल्ममध्ये दाखवला आहे की त्यांनी काय केलं पाहिजे. नवीन जनरेशन मुलं जे आहेत त्यांना शेती ते नाही, त्यांना जॉब करायचा आहे किंवा कोणत्या वेगळ्या वेगळं काहीतरी काम करायचं त्यांना, पण शेती कोणी करायची नाही कोणाला. तर त्यांचा दृष्टिकोन काय असला पाहिजे या फिल्ममध्ये आम्ही दाखवलं आहे. तर हा एक छान टॉपिक आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी नक्की येऊन चोवीस तारखेला बघा ही फिल्म. बस एवढं बोलेल.
नक्कीच प्रेक्षक या सिनेमाचा आनंद नक्कीच घेतील. आणि त्याचप्रमाणे आता मी येईन कुणालकडे, ज्याने या सिनेमामध्ये विलन साकारलाय आणि त्याच्याविषयी आणि त्याच्या अनुभवाविषयी आता तुला मी विचारणार आहे, काय सांगशील?
ॲक्च्युली <clears throat> मी या सिनेमाचं निर्मिती व्यवस्थापन पण केलं आहे आणि असं सुरुवात सांगायला गेलं ना तर या फिल्मचं बीज जेव्हा रोवलं गेलं ना तेव्हापासून मी सोबत आहे. विकास, आमचे अ, सिनेमाचे एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर खापरे सर. आणि ही भूमिका मला मिळाली, आम्ही लिखाणाला बसलेलो सगळे मुरबाडला एक आम्ही जागा घेतली, तिथे लिखाणाला बसलेलो, तेव्हा एक कॅरेक्टर आलं. आम्ही लिहायला सुरुवात केली तर पहिलं नाव होतं स्मिता, स्मिताताईचं. मग स्मिताताईला फोकस करून मग सुरुवात केली. आम्हाला माहिती नव्हतं ताई हो बोलेल नाही बोलेल. महेंद्र सरांनी कमिट केलेलं की मी ताईशी बोलेल, मग तुम्ही जाऊन भेटा ताईला. मग तशी सुरुवात झाली. मग एक कॅरेक्टर आलं संपत नावाचं. मग संपत नावाचं कॅरेक्टर आलं तर महेंद्र सर बोलले की मी पण इच्छुक आहे हे कॅरेक्टर करण्यासाठी. मग त्यांचा असिस्टंट होता विशाल अर्जुन, ज्याने या फिल्ममध्ये हिरोईनच्या भावाचा रोल केला आहे. मग विशाल बोलला, दादा तू कर, तुला पण वाटेल चांगलं. तेव्हा मी बी एड वगैरे जास्त नव्हती. तर विकास, मी स्वतःहून बोललो नाही, जरा दोन दिवस गेले मग बोललो विकास मी करू शकतो हे कॅरेक्टर. <laughs>
आणि आता मी येईन दिग्दर्शकांकडे. विकास सर, तुमचा पहिला सिनेमा आहे आणि अ, इतका सुंदर विषय आणि अ, त्यातून दिग्दर्शनाचा पहिला अनुभव, हा ही सगळी अनुभूती कशी होती?
त्याची सुरुवात झाली आमचे निर्माते रवी नागपुरे सर, की त्यांना एक विषय बनवायचा होता शेतीवरचा, की शेतीवर त्यांनी विषय की शेतीवर मला एक मूवी बनवायची आहे. मग आम्ही विचार केला की फक्त शेतीवरची मूवी असं नाही काय की त्याच्यात आत्महत्या वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत, या विषयावर खूप सारे फिल्म्स येऊन गेलेले आहेत. मग त्यांनी सांगितलं की नाही, आमच्याकडे बऱ्याचशा समस्या आहेत शेतीवर, तर त्यातल्या समस्या त्यांच्या त्या ऐकून मग आम्ही आमचे जे लेखक आहेत, रायटर आहेत, महेंद्र सर, महेंद्र पाटील सर, त्यांच्याशी डि डिस्कशन केलं आणि त्यांनी बरेचसे असे मुद्दे सु सुचवले की याच्यात आपण काही मुद्दे करून एक नवीन पद्धतीची आपण स्टोरी बनवू शकतो. आणि शेतीप्रधान त्यांनी एक चांगली स्टोरी बनवली. आणि kasara या नावातही म्हणजे या नावाचाही रिसर्च आमचा खूप जुना आहे की या नावासाठी आम्हाला खूप म्हणजे जर्नी आहे त्या नावाची, की हे नाव आम्हाला मिळत नव्हतं. मग त्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले, डिक्शनरीमधून आम्हाला ते नाव मिळालं. त्यानंतर मग कासराची सुरुवात झाली. kasara kasara या शब्दाचा अर्थ होतो की कंट्रोल. कंट्रोल हा शेतकऱ्यांच्या हातातच आहे, पण सध्या तो कंट्रोल थोडासा लूज झालेला आहे. म्हणजे आत्ताची जी शेती आहे ती शेती बरेचसे शेतकरी शेती सोडून चाललेले आहेत आणि ओसाड पडत चाललेली शेती आहे किंवा त्यांच्यात आलेले नैराश्य आहे, त्यात कुठेतरी kasara हा त्यांच्या हातात जर आला व्यवस्थित आणि त्यांनी एक नवीन पद्धतीची शेती केली तर येणाऱ्या काळात जी ज्या काही समस्या भेडसावणार आहेत की भूकमारी असेल किंवा इतर जे शेती शेतीकडे जी लोकं पाठ वळवत चाललेले आहेत ते शेतीकडे वळतील, हा प्रयत्न केला आहे आम्ही त्याच्या. कारण कसं आहे की अन्न ही अशी गोष्ट आहे की ते आपल्याला आर्टिफिशियल कुठून मिळू शकत नाही. ते आपण जर पिकवलं तर त्याच्यापासूनच पुढची प्रोसेस आहे ते पुढे आपल्याला किंवा हे आपण जे खातो आहे की ब्रेड बटर जे काही आहे ते तिथूनच मिळतं आहे. मग ते जर शेती जर पिकली नाही तर कसं काय मिळणार? यासाठी सरांचं असं होतं की आपण एक चांगला विषय बनवू आणि मग कासराची हे सुरुवात झाली. पण kasara या सिनेमातून आम्ही शेतकऱ्यांना एक नवीन पद्धतीची शेती कशी करावी किंवा आत्ता ज्या ज्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीत आपण शेती करतो आहे त्या शेतीमध्ये त्या शेती व्यतिरिक्त आपण काय करू शकतो की आता टेक्नॉलॉजीमध्ये आपण बघितलं तर इतर सगळ्या विभागांमध्ये टेक्नॉलॉजी ही म्हणजे प्रगत झालेली आहे, पण शेतीमध्ये अजून तेवढी टेक्नॉलॉजी आलेली नाही. तर जी शेती आहे ती आपण टेक्नॉलॉजीची ए आय पद्धतीची शेती त्यातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की या पद्धतीने जर शेती केली तर एक जे हार्डवर्क आहे शेतकऱ्यांचं ते कुठेतरी थोडंसं कमी होईल आणि एक भरघोस पीक त्यांना मिळेल किंवा बऱ्याचशा गोष्टी त्यांना आधीच कळतील की पाऊस येणार आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी त्यातून कळतील आणि shetkari थोडे तरी समाधानी होतील असं मला तरी वाटेल.
ओके, आणि खूप छान सांगितलात. म्हणजे जेव्हा मी या फिल्मचं डिस्क्रिप्शन वाचलं त्यात एक लाईन दिली होती की अ, फक्त शेतकऱ्यांचं आयुष्य न- वर भाष्य नाही केलं तर अनेक सोल्युशन्ससुद्धा दिले आहेत या मूवीमधून आणि ते मला आत्ता ॲक्च्युली तुमच्याशी बोलताना जाणवलं. म्हणजे फक्त आत्महत्या नाही आहे तर बॅलन्स दाखवलेला आहे, कुठेतरी आपण काय नवीन आणू शकतो, सोल्युशन आणू शकतो, ते सुद्धा मला तुमच्या बोलण्यातून जाणवलं. त्याच्यामुळे नक्कीच आवर्जून
ही फिल्म आहे ना, या फिल्मचा बेस्ट पार्ट आहे की आत्तापर्यंत शेतकऱ्यांवर ज्या ज्या फिल्म झाल्या त्या खरं तर आपण बघायला पाहिजेत अशा फिल्म आहेत, पण ही अशी फिल्म आहे की जी जेन्युनली शेतकऱ्यांनी पण बघितली पाहिजे. That's very important.
म्हणजे खरंच आवर्जून पाहायला हवी अशी ही फिल्म आहे. आणि इतकं सगळं छान ऐकल्यानंतर मला एक विचारायचं सुद्धा ताई तुला की अशी कोणती फिलिंग आहे जी तू तेव्हापासून आत्तापर्यंत कॅरी केली आहेस या मूवी या मूवीपासून?
सी, मी खूप, तू आत्तापर्यंत बघितलं असेल तर वास्तववादी सिनेमांमध्ये खूप सारे साऱ्या काम केलेलं आहे किंवा मला कायम माझ्या वाट्याला विथ गॉड्स ग्रेस फार उत्तम उत्तम भूमिका आल्या. आणि मला एक जी फिलिंग आहे या सिनेमानंतर जी मला जाणवली ती म्हणजे रवी नागपुरे सर ज्या इंटेन्सिटीने ही फिल्मची निर्मिती केली आहे त्यांनी, विकास आणि ही सगळी team, rather is also Janmejay, Kunal, अजून खूप मोठी खापरे, खूप सारे लोक आहेत ज्यांची एक जेन्युन इमोशन होती की आम्हाला ना एक जेन्युन फिल्म बनवायची आहे. सो मला असं लक्षात आलं की how lucky I am, मी किती लकी मुलगी आहे की जी इतक्या जेन्युन माणसांबरोबर काम करतीये. आपण कायम प्रोजेक्ट घेत असताना तो पॅरामीटर असतोच आपल्याकडे की आपलं पात्र कसं आहे, सिनेमा कसा आहे, कुठलं मोठं बॅकिंग आहे या सिनेमाला, आणखी काय काय घडतंय. पण मला ज्या ही जी जेन्युन माणसं आहेत ही जेव्हा भेटली, यांच्याबरोबर मी काम केलं, आजतागायत म्हणजे आता इंटरव्ह्यूसुद्धा आहे, we are very real people की जे यात काही आर्टिफिशियलनेस नाही आहे, काही नाही आहे, फार गमतीशीर आम्ही बोलतो वागतो. ती जेन्युनिटी जी पहिल्या दिवशी स्टार्ट झाली होती ती आत्तापर्यंत आहे. या फिल्मने मला एक शिकवलं आहे की वर्षातनं एकदा आयुष्यामध्ये कुठलं प्रोजेक्ट आपल्याला काय देतं या भावनेने तर आपण करतोच, पण आपलं देणं लागतं की कुठल्या प्रोजेक्टचा, सिनेमाचा विषय काय आहे, ती माणसं काय जेन्युनिटीने काम करतात. जर त्यांना आपल्या बॅकिंगमुळे काहीही फायदा होणार असेल तर मला वर्षातनं एक तरी ॲटलिस्ट अशी फिल्म केली पाहिजे की ज्याला माझ्या बॅकिंगने काहीतरी फायदा होणार आहे. That's the emotion, that's the feeling I am always. मला या टीमबरोबर जेव्हा मी काम करून निघते ना तेव्हा मला ती फिलिंग मिळते.
किती छान सांगितलंयस.
हे किती, कारण आपल्याला बिट्रेल मिळतो, आपण म्हणतो की यार कुणाना हे ना कुणाचा ना विचार केलाच नाही पाहिजे, यायला ही डोक्यामध्ये असं असे आपले थॉट्स येतात. बट you know एक फिल्म, एक प्रोजेक्ट तुम्हाला असं फिलिंग देऊन जातं की वर्षातनं एकदा असं कुणाच्या तरी तुझ्या जर बॅकिंगने खारुटीचा वाटा का होईना जर फरक पडणार असेल तर तो वाटा व्हायला तयार हो Smita. That's the beautiful feeling genuinely I am getting from this film.
आणि स्पेशली मला हे सांगायचं आहे की जे जेन्युइन प्रयत्न असतात ते पोहोचतात प्रेक्षकांपर्यंत.
Correct.
सो नक्कीच हा मूवी, तुमची सर्वांची मेहनत ही नक्की प्रेक्षकांपर्यंत पोहोचणार आहे. हा इंटरव्ह्यू जर आज मी आणि तुम्ही सगळेजण इतकं एन्जॉय करू शकता, तर हा मूवी नक्कीच आपण सगळ्या आपल्या सगळ्यांना एक अंतर्मुख व्हायला लावणार आहे. आणि शेतकरी जो सगळ्यात महत्त्वाचा घटक असतो पण जो दुर्लक्षित असतो, तर तो पॉईंट ऑफ व्ह्यू चेंज व्हायला पाहिजे आणि ते महत्त्व, ती रिस्पेक्ट मिळायला पाहिजे नक्कीच.
झालाच पाहिजे.
आणि लास्ट स्मिताताई, की ती तिच्या भूमिका असतील किंवा तिचं कुठलंही सहकार्य असेल, ती असं दाखवते की खारूचा वाटा आहे पण ती इम्पॅक्ट सिंहाचा वाटासारखा करून जाते. सो मजा आली आज मला आणि नक्कीच हा सिनेमा प्रेक्षकांनी सिनेमागृहात जाऊन पाहावा आणि तुम्हा सर्वांना कासरा फिल्मला प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा.